नगर परिषदेच्या नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि त्याचप्रमाणे त्यांचे इच्छुकांचे उमेदवारी अर्ज उद्या या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून स्वीकारणार आहे. या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील जिल्हाध्यक्ष शमीबाताई पाटील, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वंदनाताई सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी मुलाखती घेण्यात येतील. मुलाखती उद्या दिनांक 7 नोव्हेंबर रोजी भुसावळ शहरातीलच यावल नाका परिसरातील गांधी पुतळ्याजवळ जे ग्रीनलीफ हॉटेल आहे, या ग्रीनलीफ हॉटेलच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये या मुलाखती घेण्यात येतील. मुलाखतींचा वेळ हा दुपारी 2 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंतचा असेल. तरी मी आपल्या माध्यमातून भुसावळ शहरातील तमाम इच्छुक उमेदवारांना या ठिकाणी आवाहन करतोय, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या निवडणुकीच्या मैदानात ज्यांना ज्यांना या ठिकाणी नगरसेवक पदासाठी ज्यांना ज्यांना या ठिकाणी या मैदानात उतरायचं आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं वंचितांना न्याय देण्याची भूमिका आपल्याला घ्यायची असेल तर आपण या मुलाखतींच्या उद्या होणाऱ्या मुलाखतींच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतोय. इच्छुक उमेदवारांचे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीशी संपर्क सुरू आहे. अनेक लोकांनी आम्हाला या ठिकाणी फोनद्वारे प्रत्यक्ष भेटून वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी उमेदवारी मिळावी म्हणून त्या ठिकाणी आमच्याशी त्या संपर्क साधून आहे. परंतु उद्या प्रत्यक्ष मुलाखतींचा कार्यक्रम असल्याने आणि इच्छुक उमेदवारांचे अर्ज आम्ही या ठिकाणी स्वीकारणार असल्याने मी आपल्या माध्यमातून परत एकदा आवाहन करेल की सर्व इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी इच्छुक उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरून द्यावा.
आपण नगराध्यक्ष पदाची निवडणुकीच्या शर्यतीत आहात का?
प्रश्नच येत नाही. आपण या ठिकाणी सरसकट वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उतरते आहे. भुसावळचं नगराध्यक्षपद हे अनुसूचित जातीसाठी महिला राखीव आहे आणि निश्चितच या ठिकाणी पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून भुसावळचं नगराध्यक्षपदासाठीची उमेदवारी देखील वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी ठरवू शकते.